सर्वी जे की फुल फुल आहे नित्य. ओ
पुढे बस, पुढे बस, पुढे बस, पुढे बस.
आपला लागलाय बघा, जाल गोळा झाला आपलं आणि आता खेचायला हे बघा, फुल फिटिंग फुल फिटिंग. आता आपण आलोय बर्फ मारायला आपल्या हैदाला, जेव्हा आपण मार्केटला नेणार आहे. गायज, Worli cha koli is here. तर आज आपण चाललो आहेत मासेमारी, परत एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी. पण आज खूप हवा आहे आणि आपण प्रशांताच्या बोटीत जाणार आहे. खूप मजा येईल तुम्हाला, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. चला सीधा भेटूया तर झालं खलताना. जाम वारा टाकलाय काय जाम.
हाय गाय, आज लय वार आहे, खूप वार आहे.
टँडो आता टँडो आता आता आपण जाळं टाकायला सुरुवात करतोय. खूप मजा येणार आहे, खूप वारा आहे, खूप म्हणजे खूप वारा टाकलाय. आणि आपला झेंडा Worli cha कोली
ए, यो जाल मारते नाना प्रशांत, नाना जाल मारतोय. बाहेर बाहेर जा.
काम पच्चीस आहे बघा, तिकडे बोटी आपल्या इकडच्या.
ए बावटी बांधायला तयार आहे, बावटी बांधायला तयार
टँडो आता बोलते बावटी बांधायला तयार राहा. <laughs> जाम उडतायत जाम.
बावटी जाऊ. हेलकोट हेलकोट
जय मल्हार.
मला त्याची
दुसरी बुडी दुसरी बुडी ती आपण कल्ली तिकडे दरी बघा, आणि ही आहे दुसरी बुडी. टँडोदा कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटतंय, हॉटेलचं बरं वाटतंय.
वातावरण जाम खराब आहे,
लांब कडक आहे.
खूप हवा आहे खूप. काय हे बघा, नुसतं जाम पाखरू पडतंय. आपल्याला आज लागणार आहे हाईत. आरामशी आरामशी आरामशी. रेसिंग रेसिंग
तीनशे तीनशे आहे.
जाम वारा टाकलाय.
हो, एक नंबर. काय आता आपण खालून झालोय, थोड्या वेळा आपण आता घ्यायला सुरुवात करू. खूप मजा येईल. देव पण खाली गेलाय, म्हणजे आपला टाइम होईल आता पाच दहा मिनिटात सुरुवात. बघा केवढा हाईट लागतो आणि केवढा नाही ते. घेतलं आपण खेचायला. काम झालं आपलं पच्चीस. भारी काम, भारी काम. बघा कसला लागलाय बघा. हाईत हाईत. थोडीशी लाईट कमी आहे तर गाईस थोडासा ऍडजस्ट करा. लागला आपल्याला हाईत हा बघा. हाय टंडो आता खेच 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 खेच. भारी काम, भारी काम. फुल फुलटोस फुलटोस. गाईज थोडा थोडा खाला पण आहे कॅन्ड्रांनी. पफर फिश, पफर फिश. याने याने हा कसला चावतवून ठेवलाय. जाम लागलाय जाम त्याला हाईत. त्या बाजूशी आपण आता घेत जाणार आपण एक एक बुड्या. कालोख पण पडायला लागलाय. वरती जाऊन साफ करणार आहेत आपण. भारी भारी असं करायचं. हेच असला लागलाय बघा. जाल गोला झाला आपलं. मी आता खेचायला. हे बघा फुल फिटिंग, फुल फिटिंग. अँड काहीतरी आवाज आहे आपल्या पब्लिकला. फुल काम
आपला काम बनता.
जाम लागलाय जाम. खेचायचं आम्हाला वाटलं पहिला भरली आहे जाल, पण बघताय तर हाईट लागलाय जाम.
चल रे मी नाही उठला तो.
ही खेचली आता, ही दुसरी बुडी खेचली आपण. बघा भरले होतं हे आलाय. तर दुसरी दुसरी बुडी अजून कसला लागलाय बघा हाईट. काम बोले तो पच्चीस. दुसरी सिटी बनवून टाकले या साईडला. असली मुंबई इथे आहे सेम तसंच आहे बघा.
कॅमेऱ्यामध्ये तो दिसून येत आहे का ना माहित नाही, पण दुसरी सिटी तयार करून टाकली आहे. आपण आपली बुडी शोधतोय. त्या दोन बुड्या झाल्यात खेचून. टँडो दादा, आपला टँडो दादा किती पच्चीस.
काम पच्चीस
लहान लहानपणापासून या बोटीमध्ये वापरतोय. या बोटीचं नाव आपल्या देवयानी आहे, प्रशांताची बोट आहे ही. हा बघा शेवटची बुडी. हे बघा नुसतं हाईत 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 झाप लागला आपल्याला हाईत. टँडो दादा झाल. हे बघा काम बघा काम पच्चीस. काय टँडो दादा?
एक नंबर,
एक नंबर. हाईत बघा नुसतं हाईत.
आमचा आता होणार आहे दोन नंबर.
<laughs> हाईत बघा कसला लागलाय बघा. ही बघा या बुडीने तर कामच करून टाकलंय आमचं. बाकीच्या बुडींवरती पण आहे, पण ते थोडा गोला गोला झालेत म्हणून ते तुम्हाला दिसत नाही, वरचं मांस दिसतंय फक्त. हे बघा कसला लागलाय बघा हाईत. आणि छोटा नाही, साईज वाला हाईत आहे, साईज वाला. बघ गुल्ला आला, गुल्ला आला. Night fishing, night fishing Mumbai. बघा ही मुंबई आणि इथे हाईत.
हॅलो
मस्त काम, मस्त काम. कसला लागलाय बघा तो. आमच्या टँडो दादाची बुडी भेटत नव्हती, ज्या मुश्किलीने भेटले. थोडा वेळच नाही तर जाम शिवाय ऐकलं. जाऊ दे बाहेर, जाऊ दे बाहेर. हाईत बघा हाईत, साईज वाला हाईत आहे सर्व. आपली लाईट थोडीशी डीम आहे, ऍडजस्ट करा. हे बघ सोडतस ना.
आली काय
दोन जाळ्यांची बुडी आहे ही. आली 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 बोटी आली. एक जाल झालं इथे आणि एक जालालाच बघा नुसतं हाईत. पुढे पण लागलाय तो बघा. हे दोन, ही पण दोन जालाची आहे, पण ही पूर्ण घेतली आपण, मोठा कागद होता म्हणून. आता हे तुकडे तुकडे करतोय आपण दोन जालांचे. हे झालंय चालू, परत खेचायला आपण ही केली साईडला बांधून. मस्त का, मस्त का. टँडो दादा काय बोलायचं का तुला? आता मी चाललोय वडाला. घे टँडो दादा, कॅमेरामॅन आपला टँडो दादा.
आता झालं गुन्नू Worli cha koli झालं वरतोय आणि खूप आपल्या हाईत लागलेला आहे.
हा बघा हाईत हाईत.
हा बघा खूप.
अरे इथे पण दाखव हे.
आणि गौरव हेटीवर आहे. गौरव युट्यूबवरचा भाव, गुणवंत कोलियाचा भाव झालं वडत आहेत.
जिथे मांस नाही तिथे पण हाईत.
आणि आमचा तांडेल पाटी प्रशांतदा एक कालो काय म्हणून दिसत नाही, कुठीचा मालक आणि यो हाईट लागले जाम.
खेचून झालंय मस्तपैकी.
इथं फाईट, इथं फाईट.
आम्ही बडबड बडबड केली पण टेंडो आता व्हिडिओच नाही काढली. हे बघा काय भारी काम, भारी काम. नाईट फिशिंग.
चालू चालू चालू.
सर्व बुडी फिट झाल्यात आपल्या सर्व्या. तर गायच आता आपण जालात ना मावरा काढायला सुरुवात केली आहे. म्हणजे आपल्या बतेरीपर्यंत जाईपर्यंत जेवढा होईल तेवढा काढणार आपण. मग तशाच हे आहे ते परत एवढा साफ केलं मी आता बसून. आता हे एवढं करायचं आहे. हाईट बघा, नुसतं हाईट लागलाय, नुसतं हाईट. का बोले तो काम पच्ची आहे. साईज बघा हाईट, हाईटची सगळी जेटी फुल फुल आहे. नितेश
हाय
काय का नाही,
हाय हाय हाय.
फुल फुल जेटी फुल झाली आज.
फुल झाली आहे, जरा कर काहीतरी, चल.
<laughs> मुरुड वरना खास फायदांसाठी आले.
फायद्यांसाठी आला. तारली तारली मासे, तारली मासे.
<laughs> तारली तारली साफसुफाय जाम लागलाय. मारा बर्फ, मारा बर्फ. पिशवी काय बघा, वाकटी काय बघा, गपचूप गपचूप बघा. वाकटे ते बघ, पिशव्या घेऊन आले दे. <laughs> वाकट्या पाहिजे तिला, वाकट्या. काय ते बघा साफ करायला जान्हवी आले. दात पडलेच पण तिचे, उंदराने खाल्ले अर्धे.
वाकटे जमा करायला आले.
आणि वाकट्या जमा करायला वहिनीने खास घेऊन आले तिला घरना. <laughs> अरे बसलेत बघा कसे साफ करत.
पुढे येऊन मारा कर.
मेरी मर्जी जा. <laughs> वाकटी काय. आता आपण आलोय बर्फ मारायला आपल्या हैदाला, जो आपण मार्केटला नेणार आहे. बस बस, खूप झाला आता, खूप झाला, खूप झाला.
कॅन तरी काढून
बर्फ मारतोय. हाईट हाईट चार कॅन, तीन कॅन आणलेत आपण, अजून अजून दोन कॅन हाणायचे. हाताने बसू, हाताने बसू.
हात नाही लावायचा बर्फाला जास्त.
झाली एक पेटी. आता याच पेटीमध्ये दुसरा बसवायचा आपल्याला. झाली पेटी फ्रीज, एक पेटी झाली. तर ही दुसरी पेटी आहे, अजून एक पेटी येईल आपली. तीन पेट्यामध्ये आपला हाईट जाणार आहे मार्केटला. ही दुसरी पेटी आपण घेतली भरायला, बर्फ लावायला. बाकीचे तिथे साफ करतोय. आपण आलोय बर्फ लावायला.
आम्ही आता दोन अजून कॅन घेऊन आलो आहे बघा, त्याला पण बर्फात मारणार आहे याच्यामध्ये. तर गाईज मी व्हिडिओ इथे जॉईन करतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा Worlicha Koli या चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. चला.